काळ्या बिबट्याचे अनेक फोटो आणि व्हिडिओ तुम्ही नक्की पाहिले असणार. पण तुम्हाला माहिती आहे का की काळा वाघ सुद्धा असतो? आणि नॅशनल जिओग्राफिक या मॅगझिनच्या ऑक्टोबर 2025च्या मुखपृष्ठावर या काळ्या वाघाचा फोटो आहे. आज याच काळ्या वाघाची गोष्ट मी घेऊन आलो आहे बोल भिडूच्या जंगल स्टोरीजमध्ये. नमस्कार, मी अनंत सोनवणे. आजच्या आपल्या काळ्या वाघाची स्टोरी आहे ती ओरिसाच्या सिमलीपालच्या जंगलातली. 1973 साली तेव्हाच्या आपल्या पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या संकल्पनेतून प्रोजेक्ट टायगरला सुरुवात झाली आणि त्यावेळी सबंध भारतामध्ये 9 टायगर प्रोजेक्ट म्हणजे व्याघ्र प्रकल्प सुरू झाले. ओरिसामधला सिमलीपाल हा सुद्धा या 9 व्याघ्र प्रकल्पांपैकी एक. अत्यंत घनगर्द झाडी आणि झुडपं असलेला हा प्रदेश डोंगराळ प्रदेश आहे आणि जैवविविधतेने म्हणजे बायोडायव्हर्सिटीने भरलेला असा हा प्रदेश आहे. या जंगलामध्ये वाघाचा अधिवास आहे. आजच्या घडीला या जंगलामध्ये साधारण 30च्या आसपास वाघ असतील आणि त्यातले जवळजवळ निम्मे म्हणजे 12 किंवा 14 वाघ हे काळे आहेत. आता काळा वाघ म्हणजे आपल्या नजरेसमोर काळा बिबट्या येतो जो पूर्णपणे काळा असतो, परंतु तसं नव्हे. काळ्या वाघाचा अर्थ असा आहे की त्याच्या शरीराचा जास्तीत जास्त भाग हा काळा असतो. पण हा वाघ जगात इतरत्र कुठेही आढळलेला नाही. फक्त सिमलीपालच्या जंगलात कसा काय आला आणि तो कधी आढळला हे सगळे प्रश्न आपल्या मनामध्ये येणं स्वाभाविक आहे. त्याचं असं झालं की साधारण 80च्या दशकामध्ये पहिल्यांदा चर्चा सुरू झाली की सिमलीपालच्या जंगलामध्ये काळा वाघ आहे. कोणीतरी त्याला पाहिलं होतं, परंतु बाकीच्यांनी त्याच्यावर अजिबात विश्वास ठेवला नाही. त्याच्यानंतरच्या काळामध्ये टप्प्याटप्प्याने अधूनमधून क्वचित कधीतरी बातमी यायची की सिमलीपालच्या जंगलामध्ये काळा वाघ दिसला, परंतु पुन्हा तेच व्हायचं, ज्यांना तो दिसत नव्हता त्यांनी कधीही त्याच्यावर विश्वास ठेवला नाही आणि त्याचा कुठला पुरावाही नव्हता, कारण त्यावेळी कॅमेरा ट्रॅप नावाचा प्रकार अस्तित्वात नव्हता. कॅमेरा ट्रॅप हे नंतरच्या काळामध्ये आले, ज्याच्यामध्ये लपवून ठेवलेल्या कॅमेऱ्यांमध्ये प्राण्यांचे, विशेषतः टायगर्सचे, वाघांचे फोटो काढले जातात. तो प्रकार नसल्यामुळे या काळ्या वाघाचा फोटो कधी मिळालाच नाही आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर अविश्वास होता. मात्र साधारण 2000च्या आसपास असं झालं की एका काळ्या वाघाचा मृतदेह सापडला. ओरिसाच्या सिमलीपालच्या जंगलात काळ्या वाघाचा अधिवास आहे याचा हा पहिला पुरावा होता. अर्थात त्याच्यानंतर त्याच्यावर संशोधन सुरू झालं. बंगलोरच्या NCBS या संस्थेच्या डॉक्टर उमा रामकृष्णन आणि त्यांच्या टीमने याच्यावर सखोल अभ्यास केला आणि मग लक्षात आलं की काहीतरी जनुकीय बदल घडलेले आहेत, म्हणजे जेनेटिक म्युटेशन झालेलं आहे आणि त्याच्यामुळे ह्या वाघांचा रंग बदललेला आहे. आता जेनेटिक म्युटेशन म्हणजे काय, तर सोप्या शब्दामध्ये सांगायचं म्हणजे DNA जो असतो वाघाचा, त्या DNAमध्ये काहीतरी स्पेलिंग मिस्टेक झालेली आहे. आता या एका बदलामुळे असं झालं की त्या वाघाच्या शरीरावर जे काळे पट्टे असतात, आपल्याला माहिती आहे की वाघाच्या शरीराचा रंग हा साधारण नारिंगी रंगाचा असतो आणि त्याच्यावर काळे पट्टे असतात. पण या वाघांमध्ये जे जनुकीय बदल झाले त्याच्यामध्ये या काळ्या पट्ट्यांची जी रुंदी होती ती वाढली आणि त्यामुळे शरीराचा जास्तीत जास्त भाग हा काळा दिसू लागला आणि म्हणून आपण त्यांना काळा वाघ असं म्हणतो. तर हा काळा वाघ आपल्या नेहमीच्या वाघापेक्षा वेगळा आहे का? तर हो, काही प्रमाणात तो त्याच्यापेक्षा वेगळा आहे. दिसायला तर वेगळा आहेच, पण त्याच्या स्वभाव वैशिष्ट्यांमध्ये सुद्धा काही बदल झालेले आहेत. वाघ हा प्राणी तसा लाजाळूच आहे. तुम्ही जे सोशल मीडियावर रील्स बघता त्याच्यावर जाऊ नका. वाघ एवढ्या सहजासहजी दिसत नाही. वाघ हा अत्यंत दुर्मिळ प्राणी आहे. पण हा काळा वाघ हा त्याहून अधिक दुर्मिळ, अतिदुर्मिळ प्रकारात मोडला जातो. दुसरी गोष्ट म्हणजे आपला नेहमीचा वाघ जसा लाजाळू आहे, हा काळा वाघ त्याच्यापेक्षा अधिक लाजाळू आहे. आपल्या वाघाला जर एक नवीन गोष्ट दिसली तर तो लगेच त्याच्याकडे जातो उत्सुकतेनं आणि ती गोष्ट काय आहे हे पाहण्याचा प्रयत्न करतो. पण हा काळा वाघ जो आहे तो एवढा लाजाळू आहे की तो नवीन गोष्टीपासून दूर जाण्याचा प्रयत्न करतो. हे काही प्रमुख स्वभाव वैशिष्ट्य आहेत ज्याच्यामुळे हा काळा वाघ सहसा दिसत नाही आणि जर यदाकदाचित दिसलाच तर अक्षरशः जेमतेम 3 सेकंदापुरताच दिसू शकतो, लगेच तो गायब होतो. तर अशा या काळ्या वाघाला शोधणं आणि त्याच्यावर संशोधन करणं हे महाकर्म कठीण काम आहे. पण prasenjeet yadav नावाच्या एका भारतीय तरुणानं हे शिवधनुष्य उचललं. हा तरुण नॅशनल जिओग्राफिकचा एक्सप्लोरर आहे, वाईल्ड लाईफ फोटोग्राफर आहे, स्वतः संशोधकसुद्धा आहे. त्याच्या मनात आलं की आपण सिमलीपालला जाऊन काळ्या वाघावर संशोधन करावं, लिहावं आणि त्याबरोबरीनं त्याचा फोटोही काढावा. काळ्या वाघाचा चांगला फोटो जगात कुणाकडेही नव्हता. झालं, त्याने नॅशनल जिओग्राफिकला प्रस्ताव दिला. बराच काळ त्याच्यावर चर्चा झाली आणि मग त्यांनी त्याला या संशोधन प्रकल्पासाठी अनुमती दिली. प्रसंजीतने सिमलीपाल व्याघ्र प्रकल्पाकडे अनुमती मागितली आणि त्याला 120 दिवसांचं परमिट मिळालं. म्हणजे 4 महिन्यामध्ये त्याला आपलं काम कंप्लीट करायचं होतं. प्रसंजीत माझा चांगला मित्र आहे, मी त्याचा पसारा पाहिलेला आहे. आपली साधारण एक 1 BHKचं आपलं एखादं घर घ्या आणि त्या घरामध्ये जेवढी जागा असेल तेवढी जागा त्याला त्याचे कॅमेरा इक्विपमेंट्स ठेवण्यासाठीच लागते. तर असा सगळा लवाजमा घेऊन प्रसंजीत दाखल झाला सिमलीपालच्या जंगलामध्ये. लक्षात घ्या, एवढ्या घनगर्द जंगलामध्ये 120 दिवस काम करणं हे अजिबात सोपं काम नाही. प्रसंजीतने याच्या आधी लेपर्ड्सवर काम केलं होतं, स्नो लेपर्ड्सवर काम केलं होतं. पण जेव्हा तो सिमलीपालच्या जंगलात पोचला आणि पहिल्या 2 दिवसामध्येच त्याने काम जेव्हा सुरू केलं तेव्हा त्याच्या लक्षात आलं की काळ्या वाघाला शोधणं हे तेवढं काही सोपं नाही. कारण मी आधी म्हटलं त्याप्रमाणे काळ्या वाघाची स्वभाव वैशिष्ट्य कम्प्लिटली पूर्णतः वेगळी होती. अर्थात प्रसंजीतच्या बरोबर वनविभागाचे कर्मचारी होते, संशोधक होते, ट्रॅकर्स होते, सगळा लवाजमा सोबत होता. तरीसुद्धा त्याला 2 दिवसातच कळलं होतं की हे काम सोपं नाही. कधी कधी अधूनमधून पाऊसही येत होता. हे सगळं चालू असताना त्याने आपलं कॅमेरा ट्रॅपिंग चालू केलं. त्याच्या कामाच्या पद्धतीनुसार जिथून वाघाचं येणं जाणं आहे अशा ठिकाणांवर त्याने कॅमेरे लपवून ठेवले. पण काही दिवसातच त्याच्या लक्षात आलं की वाघाने एकदा तो कॅमेरा बघितला की तो पुन्हा त्या रस्त्यावरून जात नाही. सर्वसाधारणतः असं होतं की वाघ जर एका रस्त्याने गेला तर तो पुन्हा 7 दिवसांनी किंवा 15 दिवसांनी, म्हणजे एका आठवड्याने किंवा दुसऱ्या आठवड्यात तो पुन्हा एकदा त्याच रस्त्यावरून चालतो. परंतु इथे प्रकरण वेगळं होतं. हा काळा वाघ जर एकदा त्या रस्त्याने गेला आणि त्याच्या लक्षात आलं की या रस्त्यावर कॅमेरा ठेवलेला आहे तर तो पुन्हा त्या रस्त्याकडे फिरकायचाच नाही. हे लक्षात आल्यानंतर अर्थातच प्रसंजीत भांबावला, काय करायचं कळेना. एक एक दिवस पुढे जात होता, त्याची डेडलाईन संपत होती आणि फोटो काही मिळत नव्हता. मग त्याने काय केलं, त्याने स्ट्रॅटेजी बदलली. एखादा कॅमेरा वाटेवर ठेवला तर उरलेले कॅमेरे तो इतर ठिकाणी लावू लागला जिथून वाघ जाण्याची शक्यता असेल. रणनीती बदलल्यामुळे 2 महिन्यांनी का होईना पण त्याला एक फोटो मिळाला. पण तो अगदीच यथातथा होता, छापण्याच्या अगदीच लायकीचा नव्हता. अर्थात तरीही याने आपले प्रयत्न सोडले नाहीत. आणि मग 115व्या दिवशी त्याला हवा होता तसा फोटो मिळाला. तो फोटो बघून प्रसंजीत खुश झाला, सगळी टीम खुश झाली. तो जवळच्याच एका झाडावर चढला, कारण तिथं रेंज नव्हती. झाडावर चढून त्याने आपल्या एडिटरना तो फोटो पाठवून दिला आणि उत्तराची वाट पाहत थांबला. थोड्या वेळाने उत्तर आलं, नाईसली डन. प्रसंजीत खुश झाला. म्हणजे जो फोटो हवा होता तो त्याला मिळाला होता 115व्या दिवशी. त्याची स्टोरी तयार होतीच. झालं काम आवरलं होतं. आता त्याने आपला सगळा संसार आवरायला सुरुवात केली. जंगलामध्ये जिथे जिथे कॅमेरे लावले होते ते गोळा करायला सुरुवात केली. आणि 119व्या दिवशी एक चमत्कार घडला. दुसऱ्या दिवशी त्याला जंगल सोडून बाहेर जायचं होतं. कॅमेऱ्यांची आवराआवर करत असताना त्याच्यासोबत त्याच्या गळ्यामध्ये त्याचा नेहमीचा एक निकॉन कॅमेरासुद्धा होता. आणि ही सगळी आवराआवर सुरू असताना अचानक कुठलाही आवाज न करता, कुठलाही अलार्म कॉल नसताना एक काळा वाघ येऊन त्याच्यासमोर उभा राहिला. प्रसंजीतने जेव्हा मला ही गोष्ट सांगितली तेव्हा सांगताना त्याच्या अंगावर काटा येत होता आणि ऐकताना माझ्या अंगावर.
एक वाघ ज्याला तुम्ही 120 दिवस शोधताय, जो अजिबात तुम्हाला दिसत नाहीये, कॅमेरा ट्रॅपमध्ये सुद्धा जेमतेम येतोय, तो समोर येऊन तुमच्या उभा राहतोय. आणि एवढंच नव्हे, हा वाघ जो 3 सेकंदापेक्षा जास्त काळ एका ठिकाणी थांबत नाही, तो चक्क अर्धा तास प्रसंजीत समोर थांबला. अर्थात प्रसंजीतने ही संधी सोडली नाहीच. सुरुवातीच्या धक्क्यातून तो सावरला आणि त्याने आपल्या कॅमेऱ्याने पटापट फोटो काढले. लक्षात घ्या, तो तिथं गेला होता कॅमेरा ट्रॅपने फोटो काढायला, पण प्रत्यक्षात त्याला त्याच्या हातातल्या कॅमेऱ्याने फोटो काढता आले. त्या दिवशी निघालेला जो फोटो होता तोच नॅशनल जिओग्राफिकच्या ऑक्टोबर महिन्याच्या मुखपृष्ठावर झळकला. नॅशनल जिओग्राफिकच्या 136 वर्षांच्या इतिहासात पहिल्यांदा असं झालेलं आहे की एका भारतीय माणसाने काढलेला फोटो मुखपृष्ठावर झळकलाय आणि त्याच भारतीय माणसाने लिहिलेली स्टोरीसुद्धा छापली गेली आहे आणि विषयसुद्धा भारतीय आहे. मित्रांनो, काळ्या वाघाची ही कथा केवळ इथंच संपत नाही. आपल्याला ऐकताना खूप एक्साइटिंग वाटतं, पण लक्षात घ्या, याच्यामध्येच एक धोक्याचा इशारासुद्धा आहे. हे काळे वाघ सिमलीपालपुरतीच मर्यादित का राहिले? कारण हे जंगल इतर जंगलांपासून तुटलेलं आहे, ज्याला आपण कॉरिडॉर म्हणतो, ते अस्तित्वात नाहीत. त्यामुळे वाघांचं येणं जाणं, दुसऱ्या जंगलातून येणं जाणं हे होत नाहीये आणि त्यामुळे हे वाघ आपापसातच मिलन करत आहेत. त्यामुळे तिथे हा जनुकीय बदल झाला आणि तो बदल त्याच जंगलामध्ये वाढत राहिलेला आहे. याचाच दुसरा अर्थ असा की जर इनब्रीडिंग होत राहिलं, त्याच वाघांमध्ये मिलन होत राहिलं, तर येणाऱ्या नवीन पिढ्या ज्या असतील वाघांच्या, त्या कमकुवत होत जातील आणि कदाचित ते तिथून नष्टसुद्धा होतील. त्यामुळे या थरारक गोष्टीमागे असलेला गर्भित इशारासुद्धा आपण लक्षात घेतला पाहिजे. काळ्या वाघाची कथा आपल्याला कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि जंगल स्टोरीजमध्ये आणखी कुठल्या स्टोरीज ऐकायला तुम्हाला आवडतील हे सुद्धा कमेंटमध्ये लिहून कळवा.